शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात 3 साखर सम्राट निवडणूक रिंगणात आपलं नशीब आजमावत आहेत. संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याकडून मागील गळीत हंगामाचे शेतकऱ्यांच्या ऊसाचे पेमेंट थकीत असल्यानं विरोधकांनी शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवीत असणारे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी प्रथम शेतकऱ्यांच्या ऊसाचं पेमेंट जमा करा असा अपप्रचार केल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऊसाचे पेमेंट जमा केले असल्यानं आता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकू लागली असून शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात ढाकणे यांना आता वाढता पाठिंबा मिळू लागला आहे. शेतकऱ्यांनी आता ढाकणे यांची मोठ्या प्रमाणात गावागावात मोटरसायकलची रॅली काढून निवडून आणण्याचं आवाहन केलं आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट त्याच्या गटाचे अधिकृत उमेदवार आपले प्रताप काका ढाकणे यांच्या प्रचारार्थ आज जवळपास आपल्या बोधेगाव जिल्हा परिषद गट आणि लाडजळगाव जिल्हा परिषद गटातील सर्व गोरगरीब जनतेचे लोक आलेले आहेत तिथे. आणि काल परवा दिवशीच काकांच्या कारखान्याचे पेमेंट पण शेतकऱ्याचे सगळे त्यांच्या खात्यावर वर्ग झाले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप आनंददायी वातावरण आहे आणि कार्यकर्त्यांचा प्रचाराचा जोश पण खूप वाढलेला आहे आणि सगळं वातावरण एकदम सकारात्मक झाल्यामुळे आता मला नाही वाटत कशात काही अडचण आहे. आणि आता गुलाल 100% आज तुम्ही बघू शकता आपण इथं मोटरसायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे. जवळपास 1000 एक मोटरसायकल आलेले आहेत आतापर्यंत.
या ठिकाणी पवार साहेबांनी आदरणीय काकाला उमेदवारी दिली आणि काकाचा विजय खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जाहीर झाला की काका हे गुलाल घेणार आहेत. मात्र विरोधकांनी वावड्या उठिल्या की केदारेश्वरने ऊसाचं पेमेंट दिलं नाही. मित्रांनो, ऊसाच्या पेमेंटच्या विषयात सरकार आणि या भागातले अनेक पुढारी यांनी बँकाला अडचणीत आणलं. केदारेश्वरला मंजूर झालेलं लोन मिळवून दिलं नाही. पण प्रताप ढाकणे हा असा पठ्ठ्या आहे की त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवर लोन काढून प्रत्येक ऊसावाल्याचा रुपयान रुपया इलेक्शनच्या आतमध्ये शब्द दिल्याप्रमाणे पूर्ण केला. आणि या भागाची ही कामधेनू वाचली पाहिजे, या भागाचा विकास झाला पाहिजे. ज्या लोकांनी या भागात येऊन केदारेश्वर विषयी अपप्रचार केला त्या लोकांनी या बोधेगाव आणि परिसरासाठी काय केलं? एखादी पिठाची चक्की तरी आतापर्यंत काढली का? आता ही सगळी जाणीव या परिसराला आहे. या भागातला ऊस जाण्यासाठी, या भागाचा विकास होण्यासाठी आदरणीय ढाकणे साहेब यांनी त्या काळात दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी केदारेश्वर उभा केला. 5 वर्ष माननीय माजी आमदार शेखर भाऊ घुले यांना सत्ता दिली. त्यांनी या भागाची माती कपाळाला लावली, सांगितलं की पाणी आणू, पण त्यांनी 15 वर्षात पाण्याचा शब्द केला नाही. 10 वर्ष मोनिकाताई आमदार होत्या, पण कोणत्याही पाण्याच्या प्रश्नावर बोलले नाही. आदरणीय ढाकणे साहेब मंत्री असताना कारखान्याची उभारणी झाली आणि त्याच्यानंतर ढाकणे साहेबांनी पाण्याचा प्रश्न हाती घेतला, पाठ फोडो आंदोलन केलं. दुर्दैवानं त्याच्यानंतर सत्ता मिळाली नाही, म्हणून या भागाचा जो भाग कारखान्याच्या माध्यमातून आणि पाण्याच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम होणार होता तो या दळभद्री पुढाऱ्यांनी सगळ्यांनी वंचित ठेवला आणि त्याच्यामुळे केदारेश्वरला अनेक अडचणी तयार झाल्या. आजही अडचणी तयार करतायत. मात्र आमचे काका एवढे निर्धारपूर्वक आहेत की काही झालं, पूर्ण प्रॉपर्टी संपली तरी हरकत नाही, पण केदारेश्वर चालविणार, या भागाचा विकास करणार, पाणी आणणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून काकाचा गुलाल कोणी रोखू शकत नाही. हे इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं आहे. जनता काका बरोबर आहे. पुढारी कुठेही असू द्या, सर्वसाधारण मतदार हा काका बरोबर आहे. म्हणून काकाचा गुलाल कोणी रोखू शकत नाही. म्हणून सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.